सांगलीत समाजवादी सेवादल कार्यकर्त्या व आदर्श माता पुरस्कार प्राप्त स्वर्गीय लतिका गांधी यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त एम बी एज्युकेशन सोसायटी सांगली यांचा सांगलीत कार्यक्रम संपन्न झाला. M H I Urdu primary school, Noor Urdu high school व सेमी इंग्लिश स्कूल येथे आयोजित कार्यक्रम समाजवादी सेवादल कार्यकर्त्या व आदर्श माता पुरस्कार प्राप्त स्वर्गीय लतिका गांधी यांच्या दुसऱ्या स्मृतिदिनानिमित्त लतिका गांधी फाउंडेशनचे संस्थापक मनोज गांधी यांच्या मार्गदर्शन व संकल्पनेतून M B education society Miraj यांच्या सांगली येथील M H I Urdu primary school, Noor Urdu high school व सेमी इंग्लिश स्कूलमधील दोन हजार विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी यांना शुद्ध पाण्याची सोय व्हावी या हेतूने पाण्याचे फिल्टर व आधुनिक तंत्रज्ञानाच्या दुनियेत मुलांना संगणकाचा उपयोग करता यावा या उद्दिष्टाने जवळपास वीसहून अधिक संगणक व पाण्याचे फिल्टर लतिका गांधी फाउंडेशनच्या वतीने भेट देण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात फीत कापून सुरू करण्यात आली. यावेळी रंगराव शिंपुकडे, सेवानिवृत्त माहिती अधिकारी चिंतामणी सहस्रबुद्धे, ज्येष्ठ पत्रकार विजयदादा कडणे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुप्रिया गांधी, अशोक थोरात, ज्ञानेश्वर वाघ, सागर पडियार, साहिल मगदुम, आसिफ मुल्ला, उमर गवंडी, शहानवाज फकीर, मैनुद्दीन बागवान, जकी पटेल, मुख्याध्यापक आसिफ शेख, हाजरा पटेल, साजिस मगदुम व विद्यार्थीसह सर्व कर्मचारी आदी उपस्थित होते.
मी डॉक्टर सुप्रिया गांधी आज सांगली येथे एम बी एज्युकेशन सोसायटीच्या संचालित सर्व शाळांतर्फे मला इथं प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेले आहे. तर आज लतिका फाउंडेशनतर्फे ह्या शा ह्या शाळेमध्ये वॉटर फिल्टर व वीस कम्प्युटरची लॅब आम्ही समर्पित केलेली आहे आणि ह्यासाठी मला यांनी स प्रमुख पाहुणे म्हणून बोलवल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. याच्यापुढेही फाउंडेशनतर्फे काही सहकार्य लागेल तर आम्ही त्यांना देण्यासाठी तत्पर आहोत. तर या शाळेने आमची ही भेट स्वीकारल्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
आज लतिका गांधी यांच्या द्वितीय स्मरणार्थ व लतिका गांधी फाउंडेशन यांच्याकडून ल मनोज गांधी यांच्या संकल्पनेतून आज एम बी एज्युकेशन सोसायटी येथे शाळेतील मुलांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी वॉटर फिल्टर व शिकण्यास एक एज्युकेट शिकण्यासाठी एक कॉम्प्युटर असा हा संकल्प देण्याचा उद्दिष्ट फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला होता आणि तो आज एम बी एज्युकेशन सोसायटी येथे करण्यात आलेला आहे.